कोकण नुसतं नाव जरी घेतलं तरी मन शांत व्हायला लागतं. लाल माती, वळणावळणाचे रस्ते, नारळ आणि फणसाची झाडं, आंब्याचे मळे आणि दूरवर पसरलेला समुद्राचा खारट वास. पण कोकणाचं हे सौंदर्य जितकं स्वर्गसुख आहे तितकंच ते काही ठिकाणी अगदीच भीषण आहे. कोकणात अशी काही गावं आहेत जी नकाशावर सापडतात पण आठवणीत राहतात ती वेगळ्याच कारणाने. आणि त्यातलंच एक गाव जे लोक मुद्दामून टाळतात. त्या गावाकडे जाणारा रस्ता हा फारच जुना आहे, ब्रिटिश काळात तयार झालेला. नंतर आता डांबरीकरण झालं, पण आजही तो रस्ता अगदी तसाच आहे. तुटका फुटका, मध्येच खचलेला, कडेने खोल दऱ्या आणि दोन्ही बाजूनी दाट जंगल. दिवसा तो रस्ता ओसाड वाटतो, पण रात्री मात्र रात्री तो रस्ता जिवंत वाटतो. स्थानिक लोक एक गोष्ट हमखास सांगतात की त्या रस्त्यावर कुठल्याही बसला एका ठराविक ठिकाणी थांबायची परवानगी नाही. का ते कोणी नीटसं उत्तर देत नाही. काही जण म्हणतात की तिथे खूपच अपघात झाले आहेत, तर काही म्हणतात तिथे स्मशान होतं, तर काही फक्त एवढंच म्हणतात की तिथं काहीतरी आहे. त्या ठिकाणी एक जुना आणि गंजलेला बसथांबा आहे. फळकुटं कुजलेली, छपरावर शेवाळ आणि मागे वडपिंपळाची झाडं इतकी दाट की सूर्यसुद्धा नीट पोहोचत नाही. त्या थांब्यावर ना गावाचं नाव आहे ना कुठली पाटी, आणि म्हणूनच त्या थांब्यावर बस कधीच थांबत नाही. तर एकदा झालं काही असं की ती अमावस्येची रात्र होती. आकाशात चंद्र नव्हता, तारेही ढगांआड लपले होते. कोकणातल्या त्या जंगलात अंधार इतका दाट होता की समोरचं अंतर मोजणंही कठीण. फक्त बसच्या हेडलाईटचा पिवळसर प्रकाश आणि रस्त्यावर चमकणारी ओलसर माती. ती लालपरी जुनी होती, कर्कश आवाज करणारी. इंजिनचा घरघराट आणि मागच्या चाकातून येणारा किरकिराचा आवाज संपूर्ण जंगलात घुमत होता. रात्रीची वेळ असल्याने बसमध्ये अगदी तुरळक प्रवासी होते. ड्रायव्हर मध्यम वयाचा, दाढी वाढलेली, डोळ्यात अनुभवांची झाक. कंडक्टर म्हणजे शंकर्या, बारीक आवाजाचा पण अगदीच हुशार. कोकणातल्या प्रत्येक वळणाशी ओळखीचा, कारण तो तिथलाच रहिवासी होता. बस त्या धोकादायक रस्त्यावर शिरली आणि लगेच वातावरण बदललं. झाडांमधून येणारा वारा आता अगदीच थंड झाला होता.
रातकिड्यांचा आवाजही आता जास्तच तीव्रपणे येऊ लागला. कधीकधी दूरवरून एखाद्या प्राण्याचा अस्पष्ट ओरड ऐकू येत होता. ड्रायव्हरने हलक्या आवाजात विचारलं, अरे शंकर्या, आज जरा जास्तच अंधार वाटतोय ना? शंकर्या खिडकीतून बाहेर पाहतच म्हणाला, हो ना राव, आज जंगल काहीतरी वेगळंच वाटतंय. बस आता हळूहळू पुढे सरकत होती. रस्त्यावर खड्डे होते. कधी बस जोरात हलत होती तर कधी अचानक ब्रेक लागायचा. आणि मग त्या वळणानंतर तो भाग सुरू झाला. ड्रायव्हरने वेग आपोआपच कमी केला, कारण त्याला माहीत होतं की हा तोच भाग आहे जिथे लोकांचा रस्ता चुकतो. रस्ता अगदी अरुंद, डावीकडे खोल दरी, उजवीकडे दाट जंगल. पिवळसर हेडलाईटच्या प्रकाशात समोर हलकासा धूर दिसू लागला. तो रस्ता चालू होताच बसच्या आतमध्ये एक वेगळी शांतता पसरली. सर्व लोकांना माहीत होतं की हा रस्ता काही साधा नाही. कुणीही काहीच बोलत नव्हतं. सर्वत्र फक्त बसचा घुमणारा आवाज. आणि तेवढ्यातच बसच्या अगदी समोर थोड्या अंतरावर कोणीतरी उभं असल्याचं दिसलं. ड्रायव्हरने डोळे मोठे केले आणि अचानकच त्याचा ब्रेकवर पाय गेला. अरे शंकर्या, त्याचा आवाज थरथरत होता. अरे पुढं कोणतरी उभं आहे. कंडक्टरने समोर पाहिलं. हेडलाईटच्या पिवळ्या प्रकाशात त्यांना समोर एक बाई उभी दिसली. ती बाई एकटीच होती. त्या निर्जन अंधाऱ्या आणि जंगलाच्या मधोमध असणाऱ्या बस थांब्यावर. त्या थांब्यावर कधीही बस थांबायची नाही, कारण तिथे कधी कोणता प्रवासी दिसलाच नव्हता. ही पहिलीच वेळ होती जेव्हा दोघांनी तिथे प्रवासी पाहिला होता. तिची साडी पांढरी नव्हती, तर थोडी काळपट, ओलसर, जणू काही चिखलात भिजलेली. केस अगदी मोकळे, चेहऱ्यावर अंधाराची छाया आणि ती बस थांबवायचा इशारा करत होती. मदनने जास्त विचार न करता हळूहळू तिच्या बाजूला नेऊन बस थांबवली आणि त्या क्षणी मागच्या सीटवर बसलेला तो वृद्ध माणूस अचानकच उठून उभा राहिला. त्याचा चेहरा फिकट पडला होता, डोळ्यात भीती. तो मोठ्यानं ओरडलाच, अरे तुमचं काय डोकं बिकं फिरलंय का काय? एवढ्या रातच्याला बस थांबवायची असती का? बसच्या आतमध्ये गोंधळ उडाला. त्या थांब्यावर कधीच प्रवासी नसतो हे सगळ्यांना चांगलंच ठाऊक होतं. आणि आज पहिल्यांदाच ही बाई. ड्रायव्हरने घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे अकरा वाजून काही मिनिटं झाले होते. इतक्या उशिरा, तेही अशा निर्जन ठिकाणी ती बाई कशी काय, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. शंकर्याच्या मनात शंभर प्रश्न घोळत होते. बसच्या इंजिनचा आवाज थांबला आणि जंगलात एकदमच सर्वत्र भेसूर शांतता पसरली. दरवाजा किरकिरचा आवाज करत उघडला गेला.
ती बाई आता आतमध्ये शिरली. तिच्या पावलांचा आवाज सुद्धा नव्हता. ती मान खाली घालून चालत होती. चेहरा अजिबात दिसत नव्हता. केस पुढे झुकलेली. ती हळूच मागच्या बाजूला गेली आणि शेवटच्या सीटवर जाऊन बसली. बस आता पुन्हा सुरू झाली. कोणीच काही बोललं नाही. प्रवाशांच्या नजरा एकमेकांना चुकवत होत्या. फक्त त्या वृद्ध माणसाने डोळे घट्ट मिटून घेतले होते. ओठ हलत होती, जणू तो काहीतरी मंत्र पुटपुटत होता किंवा मग मनोमन देवाचा धावा करत असावा. थोडा वेळ गेला. शंकर्या तिकीट फाडत पुढे आला. त्याच्या मनातून ती बाई आता कधीच गायब झाली. तो ड्रायव्हरजवळ येऊन बसला आणि तेवढ्यातच, आहो कंडक्टर, मागे बघा, एक प्रवासी कुजबुजला. शंकर्यानं झटक्यातच मान वळवली. त्या क्षणी जे त्यानं पाहिलं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मागच्या सीटवर बसलेली ती बाई आता जागेवर नव्हती, पण तिचा हात मात्र, तो हात आता असामान्यरित्या लांबलचक झाला होता. माणसाच्या शरीराला न शोभणारा तो हात आता मागच्या सीटवरून सरपटत, सीट ओलांडत, हवेवरून वाकत थेट शंकराच्या खांद्यापर्यंत पोहोचला होता. बोटं काळी, नखं वाकडी. त्या बोटांनी शंकराच्या शर्टाला हलकसं स्पर्श केलं आणि काही क्षणातच बसच्या आतमध्ये आरडाओरडा सुरू झाला. अरे देवा, हा काय प्रकार आहे? देवा पांडुरंगा, वाचव रे बाबा. ड्रायव्हरने घाबरूनच बस थेट रस्त्याच्या मधोमधच थांबवली. इंजिन बंद झालं. सर्वत्र आता अंधार पसरला आणि मग ड्रायव्हरने कापऱ्या हाताने बसची लाईट लावली आणि तेव्हा जे दिसलं ते पाहून आम्ही सर्वजण हादरून गेलो. ती बाई उभी होती. तिचा चेहरा खूपच विक्षिप्त, मांस लोंबकळत होतं, डोळे पूर्णपणे बाहेर आलेले, तोंडातून काळं आणि चिकट रक्त हळूहळू खाली पडत होतं. थेंब थेंब टपटप असा आवाज करत. तो लांब हात अजूनही पुढे वाढलेला. त्या क्षणी कुणाच्याही तोंडातून आवाज निघेना. भीती इतकी तीव्र होती की श्वासही अडखळत होता. आणि मग ती बाई हसली. तो हसण्याचा आवाज कानाने नाही तर मनाने ऐकला गेला. आणि बघता बघता क्षणातच ती आकृती हवेत विरघळल्यासारखी नाहीशी झाली. बसमध्ये फक्त रक्ताचे काही थेंब आणि मृत शांतता उरली. क्षणाचाही विलंब न करता सर्व प्रवासी बसमधून बाहेर पळाले. कुणीही मागे वळून पाहिलं नाही.
बस चालू करून आम्ही थोडं पुढे गेलो तेव्हा सर्व प्रवासी बसमध्ये बसले. त्या रात्री बस थेट गावाच्या स्टँडला पोहोचली. त्यानंतर मात्र आजही त्या रस्त्यावर बस जाते, पण त्या थांब्यावर मात्र बस चुकूनही थांबत नाही आणि जर थांबलीच तर त्या लोकांना विचित्र अनुभव आल्याशिवाय राहत नाही. मदन मला नेहमी म्हणतो, काही प्रवासी एकदा चढतात आणि कधीही उतरत नाहीत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक आणि सत्य अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्य अनुभवासह. धन्यवाद.